नमस्कार मित्रांनो, आताच आपल्या हाती ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. मानखटावचे विद्यमान आमदार व ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना वेळोवेळी त्यांची बदनामी करणारी व आता थोड्याच दिवसामध्ये जी महिला मंत्रालयावरती मी उपोषण करणार आहे असं सांगून ज्यांनी जयकुमार गोरे यांच्याकडे 3 कोटी रुपयाची खंडणी मागितली होती, असे 3 कोटीची खंडणी मागणाऱ्या महिलेला आज सकाळी सातारा पोलिसांनी अटक केलेली आहे. सातारा पोलिसाची क्राईम ब्रँच जी आहे त्या क्राईम ब्रँचने या महिलेला अटक केलेली आहे. तुम्ही बाजूला बघू शकता व्हिडिओमध्ये, या महिलेला अटक करून सातारा क्राईम ब्रँचचे पोलीस सातारा पोलीस स्टेशनला घेऊन जाताना दिसून येत आहेत. सध्याचे महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री पाणीदार आमदार जयकुमार गोरे यांच्यावरती त्यांचं एक पाठीमागचं भूतकाळातील एक प्रकरण होतं. त्या प्रकरणामध्ये जयकुमार गोरे यांना माननीय न्यायालयाने क्लीन चिट दिली होती. त्याच्यानंतर जयकुमार गोरे सुद्धा प्रसिद्धी माध्यमासमोर येऊन व्यक्त झाले होते, परंतु याच गोष्टीचा फायदा घेत त्या महिलेनं जयकुमार गोरे यांच्यावरती टीका करत प्रसारमाध्यमांना मुलाखत दिली, प्रसारमाध्यमांना बाईट दिली आणि त्याच्यानंतर जयकुमार गोरे यांच्याकडून 1 करोड सॉरी 3 करोड म्हणजे 3 कोटीची खंडणी ही महिला मागत होती. ह्या 3 कोटी रुपयामधील 1 कोटी रुपये स्वीकारताना या महिलेला रंगेहात अटक करण्यात आलेली आहे. सातारा पोलीस स्टेशनचे सातारा क्राईम ब्रांचच्या पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत असाल. यानिमित्त आमचे प्रतिनिधी यांनी माननीय नामदार जयकुमार गोरे यांना याबाबत विचारणा केली असता जयकुमार गोरे यांनी सांगितलं, या महिलेला आता अटक झालेली आहे, पोलीस पुढचा तपास करत आहेत. त्यामुळे जयाभाऊंनी या विषयावरती प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. ते म्हणले पोलिसांना त्यांची कारवाई करू द्या, पोलिसांची कारवाई झाल्यानंतर जे सत्य आहे ते समोर येईल. मित्रांनो, या घटनेविषयी नवनवीन जे अपडेट आहेत ते माणदेश न्यूजची टीम तुमच्यासमोर घेऊन येणारच आहे. त्यासाठी पाहत रहा माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या भागातील नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी तुमच्या हक्काच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंट करा. धन्यवाद. माणदेश न्यूजसाठी मी संपादक केशव जाधव, माणदेश न्यूज, दहिवडी.